नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आणि मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्री दिवशी कोणत्या गोष्टी करू नये हे बघणार आहे. तसेच सोमवारच्या उपवासाचे महत्त्वसुद्धा आपण बघणार आहे. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये महाशिवरात्री आठ मार्च रोजी शुक्रवारी आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून भगवान शंकरांची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक महत्त्वाचे नियम आहेत, ज्याचे पालन करणे आवश्यक आहे. या नियमांचे पालन केल्यास महाशिवरात्रीचे व्रत पूर्ण फळ देते. तसेच भगवान शिवांची कृपाही कायम राहते असे मानले जाते. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासनेचे नियम आपण बघूया. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना करणाऱ्यांसाठी पहिला नियम म्हणजे एक दिवस आधी तामसिक अन्न, मद्यपान, धूम्रपान इत्यादीचे सेवन करू नये. तसेच महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धतुरा, फुले, अक्षता, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे दूध, उसाचा रस, मध, मोळी, शमीची पाने, मंदारची फुले इत्यादींची पूजा साहित्यांची व्यवस्था आधीच करावी. तसेच माता पार्वतीसाठी सौंदर्याचे सामान आधी आणून ठेवावे. महाशिवरात्रीला भगवान शंकरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ, मालपुवा, हलवा, मध इत्यादींची व्यवस्था करावी. महाशिवरात्री व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नका, फळे खा. या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करू शकता. महाशिवरात्री व्रताच्या संपूर्ण दिवसात झोपणे टाळावे. उपवासात झोपण्यास मनाई आहे. जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा कराल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत या. शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषिद्ध आहे. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल इत्यादी वापर करू नये. हे शिवपूजेत निषिद्ध मानले जाते. महाशिवरात्री महाशिवरात्री व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे. महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागर करावा, याने व्रताचे अधिक पुण्यफळ मिळते. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागराचे महत्त्व सांगितले आहे. महाशिवरात्री व्रताचे पारण निश्चित काळाच्या शुभ मुहूर्तानंतर करावे, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्ती पूर्वी पारण करण्याचा नियम आहे.
आता आपण बघणार आहोत की सोमवारी उपवास करणाऱ्यांनी कोणत्या चुका करू नयेत, कारण या चुकांमुळेच भगवान शिवांची कृपा नव्हे तर अवकृपा आपल्यावर होते. हिंदू धर्मात भगवान शिवांचे असंख्य भक्त आहेत जे सोमवारी उपवास करतात. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा सोमवारी करण्याची प्रथा आहे. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. तसं बघायला गेलं तर एक कलश पाणी अर्पण करूनही भगवान शिव प्रसन्न होतात. सोमवारी महादेवांच्या पूजेदरम्यान भगवान शंकराला अनेक वस्तू अर्पण केल्या जातात. परंतु अशा अनेक गोष्टी आहेत ज्या चुकूनही सोमवारच्या उपवासात करू नयेत. यामुळे भोलेनाथ तुमच्यावर क्रोधित होऊ शकतात. सोमवारी उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात? सोमवारचे व्रत असे करावे. धार्मिक श्रद्धेनुसार सोमवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावीत. शिवलिंगाचा जलाभिषेक आपल्या घरी किंवा जवळच्या शिवमंदिरात करावा. या दरम्यान भगवान शिव आणि माता पार्वतीची मंत्रोच्चार करून यथायोग्य पूजा करा आणि व्रतकथा ऐका. सोमवारच्या उपवासात एकाच वेळी अन्न घेणे योग्य मानले जाते, पण काही वेळाने तुम्ही फळे घेऊ शकता. भोलेनाथांच्या पूजेत या चुका करू नका. सोमवारी भगवान शिवांची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे वापरू नका. तांब्याच्या भांड्यात दूध टाकल्याने दूध बाधित होते, ज्यामुळे त्या भांड्यातून दूध देवाला अर्पण करण्यास योग्य राहत नाही. भगवान शंकरांची पूजा करताना पंचामृत स्नान करून शिवलिंगावर जल अर्पण करावे. शेवटी शिवलिंगावर जल अर्पण केल्यावरच तुम्ही केलेला जलाभिषेक पूर्ण मानला जातो. भगवान शंकरांची पूजा करताना चुकूनही त्यांना रोळी किंवा कुंकवाचा टिळा लावू नका. भोलेनाथांना टिळा लावण्यासाठी चंदनाचा वापर करणे उत्तम मानले जाते. पूजेनंतर कधीही शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा करू नये. जिथे दूध वाहते तिथे थांबा आणि परत या. ज्या लोकांनी भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचा उपवास केला आहे त्यांनी हे लक्षात ठेवावे. तसेच सोमवारचा उपवास सोडताना संध्याकाळी ज्वारीची भाकरी खाऊ नये. गव्हाचे अन्न खाऊनच उपवास सोडावा. सोमवारी शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करावे, त्यामुळे भगवान शंकरांची आपल्यावर कृपा राहते. भगवान शंकरांना पांढरे फूल किंवा वस्त्र आवडते. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर सुद्धा पांढरी फुले वाहावीत आणि बेलपत्राचा सुद्धा वापर करावा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.